नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा व VDS आणि इतरही स्पर्धा परीक्षा याकरिता आजचा विषय गणित आणि घटक आहे अपूर्णांक भाग 15. तर मित्रांनो, या आजच्या 15व्या भागामध्ये अपूर्णांकांची वजाबाकी कशा पद्धतीने करायची आहे, भिन्नछेद, ते आपण पाहूया. तर या ठिकाणी मागच्या व्हिडिओमध्ये जसं आपण भिन्नछेद अपूर्णांकांची बेरीज हा घटक अभ्यासला, त्याच पद्धतीने आपल्याला हाही घटक अभ्यासायचा आहे. तर या ठिकाणी बघा, अपूर्णांक देण्यात आलेले आहेत 9/7 वजा 3/8. तर दोन्ही अपूर्णांकाचे छेद जे आहेत ते भिन्न आहेत, त्यामुळे आपल्याला ते समान करून घ्यायचे आहेत. खूप सोपं आहे. जसं मागच्या उदाहरणामध्ये पाहिलं व्हिडिओमध्ये, त्याच पद्धतीने काय करायचं आहे, या पूर्ण अपूर्णांकाला या छेदाने गुणायचं आहे, या पूर्ण अपूर्णांकाला या छेदाने गुणायचं आहे. खूप सोपं आहे. 9 गुणिले 8 छेद 7 गुणिले 8 वजा 3 गुणिले 7 छेद 8 गुणिले 7 बरोबर. तर या ठिकाणी आता आपल्याला गुणाकार करायचा आहे. 72 छेद 56 हे अशा प्रकारे याचं उत्तर आलेलं आहे. वजा 7 त्रिक 21 छेद 8 8 7 56 म्हणजेच 21 छेद 56 असं या ठिकाणी आलेलं आहे. आता आपण याचे छेद समान झालेले आहेत, त्यामुळे आपण आता या ठिकाणी मांडणी करूया. 72 वजा 21 छेद 56. त्यामुळे याचं उत्तर मित्रांनो येणार आहे 72मधून 21 गेले तर येतं उत्तर 51, 51 छेद 56 हे असं या उदाहरणाचं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी याचं उत्तर आहे 51 छेद 56. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो बरोबर आहे. म्हणून तिसऱ्या क्रमांकाचं वर्तुळ आपण काय करायचं आहे, रंगवायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या भागामध्ये आपल्याला लक्षात आलेलं असेल की अपूर्णांकांची वजाबाकी म्हणजे भिन्नछेद असल्यानंतर कशा प्रकारे करायचे आहे ते आपण नीटपणे या ठिकाणी समजून घेतलं असाल. तर आजच्या या पाठामध्ये सहभागी झाल्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारचे आपण उदाहरणं तयार करून सोडवायचे आहेत आणि सराव देखील या घटकाचा करायचा आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.